नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
शिरोडा vengurla सागरी मार्गावर सागरतीर्थ बाकरवाडी येथे गोवा येथून कामावरून परतत असताना झालेल्या दुचाकी अपघातात सागरतीर्थ न्हयच्याड येथील संकेत किशोर पेडणेकर वय 25 हा युवक जागीच ठार झालाय. हा अपघात रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास झालाय. लोकसभा निवडणुकांना काहीच दिवस शिल्लक असताना केंद्र सरकारने आता मोठी घोषणा केली. केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या किमती प्रति लिटर प्रत्येकी 2 रुपयांनी कमी केल्या आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुका आणि काही राज्यांच्या विधानसभांचे वेळापत्रक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद उद्या 16 मार्च रोजी दुपारी 3 वाजता होणार आहे. त्यामुळे उद्यापासून लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाअंतर्गत 1539 अंगणवाड्या कार्यरत असून या अंगणवाड्यांमध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका तसेच बीट स्तरावर कार्यरत असलेल्या 49 पर्यवेक्षिकांना असे एकूण 1588 स्मार्टफोनचा पुरवठा राज्य शासनामार्फत करण्यात आला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुका आणि काही राज्यांच्या विधानसभांचे वेळापत्रक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद उद्या होणार आहे. त्यापूर्वी भाजपची लोकसभा उमेदवारांची तिसरी यादी जाहीर होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान sindhudurg रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून ही जागा कोण लढवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.